महाराष्ट्रात सध्या एकाच निवडणुकीची चर्चा सर्वत्र रंगली आणि ती म्हणजे मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीची. काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी आमदार rajan patil यांच्या या गावात पहिल्यांदाच होणारी नगरपंचायत निवडणूक प्रचंड वाद आणि राजकीय नाट्यानं गाजतेय. कारण इथल्या 17 नगरसेवकांच्या जागा बिनविरोध झाल्यात, मात्र नगराध्यक्ष पदावरून मोठा संघर्ष पेटलाय. राजन पाटलांच्या सुनेच्या विरोधात उज्ज्वला थिटे यांनी अर्ज दाखल करत गावाच्या 60 वर्षांच्या बिनविरोध निवडणुकीच्या परंपरेला पहिल्याच प्रयत्नात धक्का दिला आणि इथूनच सुरू झाली आहे आरोप प्रत्यारोपांची मालिका, पोलीस बंदोबस्त, दगडफेक, धमक्या आणि राजकीय संघर्षाची नवी कहाणी. राजन पाटलांना भिडणाऱ्या या उज्ज्वला थिटे नक्की आहेत तरी कोण आणि राजन पाटलांसोबत त्यांचा नक्की वाद काय आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. Solapur जिल्ह्यात 11 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतसाठी निवडणूक घोषित झाली. अनगर नगरपंचायतसाठी पहिल्यांदाच निवडणूक होते, मात्र ही पहिलीच निवडणूक संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरली आहे, तीही एका महिलेच्या उमेदवारीमुळे. उज्ज्वला थिटे या महिलेने अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, पण हे करण्यापूर्वी त्यांनी माजी आमदार rajan patil यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपांमुळे हे प्रकरण चर्चेत आले. अनगर हे माजी आमदार rajan patil यांचे मूळ गाव. मागील 60 वर्षांपासून या गावची ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा राहिली आहे. काही महिन्यांपूर्वी अनगर नगरपंचायत झाली आणि ज्यासाठी पहिल्यांदा निवडणूक होते. ही निवडणूक देखील बिनविरोध व्हावी म्हणून rajan patil यांचे प्रयत्न सुरू होते. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी त्यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा भाजपतर्फे अर्ज दाखल केला. मात्र rajan patil यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले उमेश पाटील यांनी आव्हान देण्याचा निर्णय घेतला. मोहोळ तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार rajan patil आणि राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील या दोघांची नावं कायम चर्चेत राहिलेत. rajan patil हे अनगरचे तर उमेश पाटील हे मोहोळ तालुक्यातल्या नरखेडचे रहिवासी. निवडणूक कुठलीही असली तरी या दोघा पाटलांचा वाद प्रतिवाद कायम पाहायला मिळतो. या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका देखील त्याला अपवाद ठरल्या नाहीत. अनगर पंचायत बिनविरोध करण्याच्या प्रयत्नाला छेद देण्यासाठी उमेश पाटलांनी गावातीलच असलेल्या उज्ज्वला थिटे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे उमेदवारी जाहीर केली. मंडळी, आता जाणून घेऊयात की उज्ज्वला थिटे नक्की आहेत कोण आणि त्यांचा राजन पाटलांसोबत वाद काय आहे. उज्ज्वला महादेव थिटे या मूळच्या सोलापूर शहरातील रहिवासी. 2000 साली अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. उज्ज्वला आणि महादेव यांना जयवंत हा एक मुलगा आहे. 2020 साली महादेव थिटे यांचं कोरोना आणि कावीळ झाल्याने निधन झालं. जवळपास 23 वर्ष अनगरमध्ये राहिल्यानंतर rajan patil आणि उज्ज्वला थिटे यांच्या कुटुंबियांचे कोणतेही वाद नव्हते.
मात्र 2023 साली पहिल्यांदा rajan patil यांच्या कुटुंबियांसोबत वाद झाल्याचे थिटे यांनी सांगितले. त्यांच्या दाव्यानुसार 21 फेब्रुवारी 2023 रोजी गावात शिवजयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत त्यांचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावर उचलून घेतलं. त्यावरून वाद झाले आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पोलिसात गेलं आणि जयवंत थिटेवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हाही नोंद झाला. हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी आपण rajan patil यांची माफी देखील मागितल्याचा दावा उज्ज्वला थिटे यांनी केला. मात्र त्यांच्या समर्थकांकडून सातत्याने त्रास देणे सुरूच राहिल्याने 29 एप्रिल 2023 रोजी त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यामुळे वाद आणखीनच चिघळला. घरावर दगडफेक होऊ लागली आणि जीवितास धोका निर्माण झाल्याने आपण गाव सोडलं असा दावा उज्ज्वला थिटे यांनी केला. उज्ज्वला थिटे या तेव्हापासूनच rajan patil आणि त्यांच्या कुटुंबावर सातत्याने टीका आणि आरोप करतात. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी राजकीय व्यासपीठावर जाऊन rajan patil यांच्यावर टीका केली. अनगर गावात rajan patil यांची दहशत असल्याचा आरोप त्यांनी सातत्याने केला. हीच दहशत मोडीत काढण्यासाठी आपण यंदाच्या नगरपंचायत निवडणुकीत rajan patil यांच्या सुनेच्या विरोधात अर्ज दाखल करणार असल्याचं सोलापुरात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली. पारंपरिक प्रतिस्पर्धी विरोधात राजकीय खेळी करण्याची संधी साधत उमेश पाटलांनीही उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी जाहीर केली. उज्ज्वला थिटे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवारी पहाटे 5 वाजता पोलीस संरक्षणात अनगर नगरपंचायत कार्यालयात पोहोचल्या. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने कोणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचल्याची घटना घडली. त्यामुळे त्याची चर्चा संपूर्ण राज्यात झाली. उज्ज्वला थिटे यांच्या दाव्यानुसार मागील 3 ते 4 दिवसापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा प्रयत्न होता. मात्र rajan patil यांच्या समर्थकांकडून उमेदवारी अर्ज दाखल होऊ नये यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप उज्ज्वला थिटे यांनी केला. अनगरला जाणारे रस्ते ट्रॅक्टर लावून अडवण्यात आले. हातात काठ्या आणि शस्त्र असलेल्या तरुणांनी पाठलाग केला असा गंभीर आरोपही उज्ज्वला थिटे यांनी केला. शिवाय पोलिसांनीही सहकार्य केलं नसल्याचं त्यांनी म्हटलं. प्रकरण तापत असल्याचं पाहून पोलिसांनी देखील शस्त्रधारी पोलिसांसह जवळपास 50 पोलिसांचा बंदोबस्त उज्ज्वला थिटे यांना दिला. विरोध होऊ नये यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजता त्या अनगर नगरपंचायत कार्यालयात पोहोचल्या. उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जामुळे अनगरच्या बिनविरोध परंपरेला छेद लागला. मागील 60 वर्षांपासून अनगर ग्रामपंचायत ही बिनविरोध होत होती. यंदाची नगरपंचायत निवडणुकीतील 17 सदस्यांच्या जागा देखील बिनविरोध झाल्या. मात्र नगराध्यक्षपदासाठी rajan patil यांच्या सुनेच्या विरोधात उज्ज्वला थिटे यांनी अर्ज भरल्याने नगराध्यक्षपद बिनविरोध होऊ शकलं नाही. या सगळ्या राजकीय नाट्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी rajan patil यांच्यावर जोरदार टीका केली. 60 वर्षांनंतर पहिल्यांदा अनगर या गावामध्ये लोकशाहीचा उदय झाला. दंडेलशाही आणि झुंडशाहीच्या जोरावर लोकशाहीच्या मार्गाने ग्रामपंचायतीला अर्ज भरू दिले जात नव्हते.
त्यामुळे अनगरची ग्रामपंचायत जी आता नगरपंचायत झाली आहे ती बिनविरोध होत होती. लोकशाहीचा गळा त्या ठिकाणी दाबण्यात येत होता. उज्ज्वला थिटे यांनी वाघिणीचं दूध पिलेलं आहे. या रणरागिणीने एकटीने जाऊन अनगर गाठलं आणि पोलिसांना फोन लावला. त्यावेळेस पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित झाली. एका महिलेचा अर्ज दाखल करण्यासाठी AK-47 Sten gun घेतलेले जवान त्या ठिकाणी तैनात होते. यावरून rajan patil यांचे जंगलराज दिसून येतं अशी टीका उमेश पाटलांनी केली. माजी आमदार rajan patil यांनी देखील या सगळ्यानंतर आपली बाजू स्पष्ट केली. मागील 40 वर्षांपासून आमच्यावर अशा पद्धतीचे आरोप होत आहेत, कारण त्यांच्याकडे दुसरा कोणताही मुद्दा नाही. तुम्ही ग्रामस्थांना विचारा, ते सांगतील. मी माझे समर्थन करेल, मात्र गावकरी का करतील? इथे जन्म झालेल्या लोकांना विचारा, इथे दादागिरी आहे की लोकशाही? एखादं गाव दहशतीत 5 ते 10 वर्ष चालू शकतं, मात्र 2-2 पिढ्या गाव दहशतीत चालू शकत नाही. अनगरचे लोक सधन आणि सुज्ञ आहेत, मात्र पूर्वजांनी एकोप्याने राहण्याचे शिकवले आहे. त्यामुळे तिसऱ्या पिढीतही दादागिरी न करता समन्वयाने बिनविरोध निवडणूक होते. मी ज्या पक्षात होतो त्या पक्षाची अवस्था अशी आहे की त्यांना चिन्हावर उमेदवार मिळत नाही. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेले पक्ष आणि पक्षाचे नेते बाहेरचे पार्सल आणून इथे निवडणूक लढवत आहेत. दुसरं कारण म्हणजे भाजपची नगरपंचायत बिनविरोध होते, यातून केलेलं हे कृत्य आहे. 2 तारखेला निवडणूक आहे, जनता जनार्दन दाखवून देईल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल, असं rajan patil यांनी म्हटलं. मंडळी, आता ही निवडणूक फक्त गावापुरती मर्यादित राहिली नसून महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक हॉट टॉपिक बनली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.